नमस्कार, मी प्रतीक्षा, Awaaz India Marathi आपल्या सर्वांचं स्वागत. तर एक नजर टाकूया आजच्या टॉप टेन महत्त्वाच्या घडामोडींवर. केंद्र सरकारने माजी परराष्ट्र सचिव हर्षवर्धन शृंगला आणि कसाबला फासावर लटकवण्यात मोलाची भूमिका बजावलेल्या माजी विशेष सरकारी वकील उज्ज्वल निकम यांना राज्यसभेवर नामांकित केलंय. ही अधिकृत घोषणा रविवारी सरकारी अधिसूचनेद्वारा करण्यात आली आहे. एकोणीसशे चौऱ्याऐंशीच्या बॅचचे भारतीय परराष्ट्र सेवेचे अधिकारी शृंगला यांनी यापूर्वी बांगलादेशातील उच्चायुक्तांमध्ये भारताचे राजदूत म्हणून काम पाहिलंय. तर ते जानेवारी दोन हजार वीस ते एप्रिल दोन हजार बावीस पर्यंत परराष्ट्र सचिव होते. तर उज्ज्वल निकम हे सव्वीस अकरा मुंबई दहशतवादी हल्ल्याच्या अजमल कसाब खटल्यासह आणि एकोणीसशे त्र्याण्णवच्या मुंबई बॉम्बस्फोट खटल्यासह अनेक उच्च प्रोफाईल प्रकरणांमध्ये विशेष सरकारी वकील म्हणून त्यांच्या भूमिकेसाठी प्रसिद्ध आहेत. संविधानाच्या कलम ऐंशी अंतर्गत भारताच्या राष्ट्रपतींनी नामांकन केली आहेत, जी साहित्य, विज्ञान, कला आणि समाजसेवा यासारख्या क्षेत्रात विशेष ज्ञान आणि व्यवहारिक अनुभव असलेल्या व्यक्तींची नियुक्ती करण्यास परवानगी देते. महाराष्ट्राच्या राजकारणात सध्या एकजुटीचे जोरदार वारे वाहत आहेत. तर उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांच्या एकत्र येण्याने सत्ताधाऱ्यांमध्ये धाकधूक वाढवली आहे. दोन ठाकरे बंधू एकत्र आल्यामुळे मराठी लोकांमध्ये आत्मविश्वास निर्माण झाला असला तरी राजकीय युती अद्याप जाहीर झाली नाहीये. ही युती होणं गरजेचं आहे, तरच महाराष्ट्राला नवीन दिशा मिळेल. महाराष्ट्रात ज्या पद्धतीने मराठी एकजुटीचे वादळ निर्माण झालंय ते पाहून दिल्ली आणि महाराष्ट्राचे सध्याचे सत्ताधारी हादरलेत, तर ही युती घडू नये यासाठी ते प्रयत्न करतील असा दावा संजय राऊत यांनी आपल्या रोखठोकमधून केलाय. पुण्यातील I T सिटीमधील हिंजवडी भागात अनेक समस्या निर्माण झाल्या आहेत. दहा मिनिटांचा प्रवास हा भाग वॉटर पार्क होतोय. तर उपमुख्यमंत्री अजित पवार आज रविवारी पहाटे सहा वाजल्यापासून I T park Hinjawadi विविध समस्या सोडवण्यासाठी रस्त्यावर उतरले होते. या भागात साचणारे पावसाचे पाणी, रस्त्याची समस्या, वाहतूक कोंडी यावर उपाययोजना करण्यासाठी अजित पवार हिंजवडीत आले होते. तर यावेळी रस्त्यावर असलेले अतिक्रमण तसेच सरकारी रस्ता अडवणाऱ्या व्यक्तींवर सरकारी कामात अडथळा आणल्याप्रकरणी तीनशे त्रेपन्न कलमानुसार गुन्हे दाखल करा असा स्पष्ट आदेश पी एम आर डी आणि संबंधित प्रशासनाला अजित पवार यांनी दिलाय. तर रस्त्याला विरोध करणाऱ्या स्थानिकांना मोबदला देऊ असेही अजित पवार यांनी यावेळी म्हटलंय. नितीन गडकरी यांनी नागपूरमध्ये एका कार्यक्रमात तुफान फटकेबाजी केली आहे. स्वतःला लादून कोणीही महान होऊ शकत नाही. इतिहासात डोकावून पहा, ज्यांना लोकांनी स्वीकारलं आहे त्यांना स्वतःला लादण्याची गरज पडली नाही, अशी जोरदार फटकेबाजी त्यांनी यावेळी केली आहे. तर गडकरी यांनी नेत्यांच्या अहंकारी वृत्तीवर नाराजी व्यक्त केली आहे. मी सर्वात बुद्धिमान आहे, मी साहेब झालोय, मी दुसऱ्याला गिनतच नाही, त्याला मोजत नाही, असा चिमटा त्यांनी नेत्यांना काढलाय. सध्या त्यांच्या या भाषणाची जोरदार चर्चा सुरू आहे. एअर इंडिया विमान अपघाताच्या प्राथमिक चौकशी अहवालात इंधन पुरवठा थांबणे हे अपघाताचं कारण असल्याचं नमूद केलंय. मात्र या अहवालात अनेक प्रश्नांची उत्तरं समोर आली नाहीयेत. तर हा अहवाल एअरक्राफ्ट ॲक्सिडेंट इन्व्हेस्टिगेशन ब्युरोने तयार केला आहे. या अहवालात म्हटलं आहे की उड्डाणानंतर काही मिनिटांनी विमानाच्या इंजिनांना इंधन पुरवठा बंद झाला, त्यामुळे हा अपघात झालाय असं असले तरी या अहवालात फक्त एकच प्रमुख कारण देण्यात आलंय, परंतु अपघाताशी संबंधित इतर अनेक प्रश्न अजूनही अनुत्तरित आहेत. पुण्यातील यशवंत नाट्यगृहात वंचितच्या कार्यकर्त्यांनी राडा घातल्याचं समोर आलंय. संगीत संन्यस्त खडग या नाटकाच्या प्रयोगादरम्यान कार्यकर्त्यांनी घोषणाबाजी केली. हे नाटक स्वातंत्र्यवीर सावरकर यांच्या पुस्तकावर आधारित असून या नाटकातून भगवान गौतम बुद्ध यांचा अपमान केल्याचा आरोप वंचितने केलाय. तर यामुळे वंचितच्या कार्यकर्त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याजवळ ठिय्या आंदोलन केलंय. या नाटकात गौतम बुद्धांच्या विचारांचे पूर्णपणे हनन करण्यात आलंय. या देशात बुद्धांचं तत्वज्ञान कामाचं नाही, इथे फक्त भांडणे करून प्रश्न सुटू शकतो असं यात दाखवण्यात आलंय. यामुळे या नाटकाला विरोध करण्यात आलाय असं एका कार्यकर्त्याने यावेळी सांगितलंय. राज्यात गेल्या काही दिवसांपासून पडणाऱ्या पावसाच्या जोरदार हजेरीमुळे कोकण किनारपट्टी, विदर्भ आणि मराठवाड्यातील काही भागात जनजीवन विस्कळीत झालं होतं. अनेक भागात अतिवृष्टी नोंदवली गेली आहे. आता पावसाचा जोर काहीसा ओसरलाय. अनेक भागात कमाल तापमान वाढ झाली आहे. त्या दरम्यान आज कोकण किनारपट्टीसह कोल्हापूर, सातारा, पुणे, नाशिक घाटमाथ्यावर पावसाच्या सरी येण्याची शक्यता आहे. तसंच विदर्भ आणि मराठवाड्यातही पावसाची शक्यता वर्तवली जाते. हवामान विभागाने असे इशारे या भागांना दिले आहेत. अमेरिकेची प्रसिद्ध इलेक्ट्रिक कार कंपनी टेस्ला अखेर भारतात दाखल होते. सध्या राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांच्या टेरिफ वॉरचा फटका सर्वच देशांना बसलाय. त्यात भारतात टेस्लाची एंट्री ही मोठी घडामोड मानण्यात येते. तर या पंधरा जुलै रोजी मुंबईत देशातील पहिले शोरूम सुरू होते. या शोरूममध्ये ग्राहकांना टेस्लाचा दमदार इलेक्ट्रिक कार जवळून पाहता येतील. या आलिशान कारची टेस्ट जी आहे, टेस्ट ड्राईव्ह मिळण्याची संधी ही उपलब्ध होईल. कारमुळे प्रेमींमध्ये मोठा उत्साह देखील पाहायला मिळतोय.
भारताचा संघ तिसऱ्या दिवसाचा खेळ सुरू व्हायच्या अवघ्या सहा मिनिटाआधीच सर्वबाद झालाय. त्यामुळे इंग्लंडला अखेरच्या दिवशी फलंदाजीला उतरावं लागलं. दोन षटक नक्कीच होऊ शकले असते, पण बुमराहचं एकच षटक पूर्ण झालं. याशिवाय मैदानावर मोठा ड्रामा पाहायला मिळाला. भारताचे दहा खेळाडू क्रॉलीच्या जवळ गेले. तसेच मोहम्मद सिराज, नितीश रेड्डी, के एल राहुल, अरुण नायर, त्याचबरोबर रवींद्र जडेजा, कर्णधार शुभमन गिल सह इंग्लंडच्या फलंदाजाला भिडताना दिसले. तर शुभमन गिल आणि जॅक क्रॉली यांच्यात जोरदार राडा झाला. यावेळी शुभमन गिल जॅक क्रॉलीच्या अंगावर धावत गेला आणि हाताने एक्स करत इतर करत इशाराही केला. तर आज चौथ्या दिवसाचा खेळ रंगणार आहे. इंग्लंडने सध्या दोन धावांची आघाडी घेतली आहे, त्यामुळे कालच्या या राड्यामुळे आज खेळ रंगतदार होणार हे निश्चित. आज फायनलमध्ये सिनरचा सामना स्पेनच्या कार्लोस अल्कराजशी होणार आहे. तर आता दोन्ही नामांकित क्रमांक एक आणि दोन असलेले सिनर आणि अल्कराज यांच्यात चार आठवडे आधीच झालेल्या फ्रेंच ओपनच्या फायनलची पुनरावृत्ती होणार आहे. अल्कराजने आतापर्यंत ग्रँड स्लॅमच्या पाचही फायल फायनल्स जिंकल्या, तर सिनरकडे तीन मेजर ट्रॉफी आहेत. सध्या अल्कराज चोवीस सलग सामन्यांपासून अनिर्णित विजयी मालिकेत आहे. तर यंदा विम्बल्डन अंतिम फेरीत अल्कराज आणि सिनर या दोन युवा स्टार्समधील सामना भारतीय खेळानुसार वेळेनुसार आज होणार आहे. तर अल्कराज सलग तिसऱ्यांदा विम्बल्डन जिंकण्याच्या वाटेवर आहे. तर सिनर आपल्या चौथ्या ग्रँड स्लॅम फायनलमध्ये विजेतेपदाचा सन्मान मिळवण्याचा निर्धार करेल. तर या होत्या आजच्या टॉप टेन महत्त्वाच्या घडामोडी. अशाच महत्त्वाच्या घडामोडींसाठी पाहायला विसरू नका Awaaz India Marathi.